नमस्कार मित्रांनो, ऑटोमेशन ओएस मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ऑटोमेशन ओएस चा वापर करून कशा प्रकारे काही थोड्या वेळाच्या मध्ये तुम्ही ए आय सूटचा वापर करून, ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून कशा प्रकारे वेबसाईट बनवू शकता याचं मी प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवतो. या डॅशबोर्डवरती ए आय सूटमध्ये आल्यानंतर आपल्याला ए आय फनलमध्ये जायचं आहे, ज्याद्वारे आपण ए आयद्वारे काही प्रॉम्प्ट टाकून, म्हणजे काही शब्द टाकून आपण डायरेक्टली एक वेबसाईट बनवू शकतो. ए आय फनलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता ज्या वेबसाईट बनवायची ती वेबसाईट आपण इकडे बनवू शकतो. सपोज मी इकडे फनलमध्ये गेलो आणि फनल ए आय फनलचा वापर करून आपल्याला बनवायचं. मी फनलचं नाव टाकेल डेमो फनल. ठीक आहे, क्रिएट करेल. हा क्रिएट केल्यानंतर याच्या बॅक एंडला एडिटर मोडमध्ये हा आपला ए I funnel open झालेला आहे. आता इकडे फक्त आपल्याला टाईप your prompt here, इथे थोड्याशा शब्दामध्ये तुम्हाला टाकायचं की कशा प्रकारची तुम्हाला वेबसाईट बनवायची. ठीक आहे, तर मी एक वेबसाईट बनवण्याचा एक प्रॉम्प्ट घेतलेला आहे इकडे. जसं की मी काय सांगतोय, create a website for business growth coach with a bold hero section, coaching pillars, free resources and contact page. असा एक मी छोटासा प्रॉम्प्ट टाकला आणि हे पहा मॅजिक, मी या ॲरोला क्लिक करतो, आपल्यासमोर काही सेकंदामध्ये डायरेक्टली वेबसाईट तयार होते. क्रिएटिंग वेबसाईट, ज्याचा तुम्ही इकडे प्रिव्ह्यू सुद्धा पाहू शकता की काही वेळामध्ये कशा प्रकारे वेबसाईट बनते आहे मॅजिक. आणि आत्ता ए आयचा जमाना आहे, तर ए आय जशा प्रकारे आपण वापरू ना तशा प्रकारे आपल्याला तो रिझल्ट देणार आहे. हे पहा, ग्रोथ गुरु नावाची ही वेबसाईट बनत आहे. थोडा वेळ आपण थांबूया. सेक्शन तयार होतात, unlock your business potential, transfer your vision into. पहा आपल्यासमोर लाईव्ह मध्ये वेबसाईट बनते. आता ही वेबसाईट पूर्ण झाल्यानंतर ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे आता कोणत्याही कोडिंगची गरज नाही, जे की लेंदी प्रोसेस राहते किंवा वेबसाईट बनवण्यासाठी काही बिझनेस ओनर असतील किंवा काही कोडिंगचा तुम्हाला वापर करायची कोणत्याही प्रकारची गरज नाही. फक्त तुम्ही प्रॉपर असा प्रॉम्प्ट टाका. प्रॉम्प्ट टाकल्यानंतर तुम्हाला विदिन काही वेळामध्ये तुमची वेबसाईट बनवून तयार होते. आता ही वेबसाईट आपली बनते, वेगवेगळे सेक्शन बनत आहेत. इकडे लाईव्ह मध्ये आपल्याला तो दाखवतोय कशा प्रकारे वेबसाईट बनते. आपण थोडं थांबूयात, कारण हा वेबसाईट बनल्यानंतर मी तुम्हाला ही ओपन सुद्धा करून दाखवतो. पहा, अनलॉक your business potential सर्व काही तो इकडे तयार करतोय. झाल्यानंतर आपल्याला इकडे दाखवतोय. आणि हो, इकडून आपण ए आयच्या मदतीने, ए आय फनलच्या मदतीने वेबसाईट तर बनवतोयच, पण या वेबसाईटला जर तुम्हाला एडिट करायचं असेल तर तो सुद्धा आपल्याला इकडून बॅकएंडला एडिट करता येतं. म्हणजे काही मिनिटाच्या अंतरात तुमची वेबसाईट लाईव्ह होते. हे पहा, आपली वेबसाईट तयार झालेली आहे. वेबसाईटचं नाव ग्रोथ गुरु, ज्याच्यामध्ये हिरो सेक्शनमध्ये home, coaching pillar, free resources, contact, जे आपण इकडे प्रॉम्प्टमध्ये सांगितलं होतं की कोचिंग पिलरचं एक हे पाहिजे, फ्री रिसोर्सेस पाहिजे, कॉन्टॅक्ट पेज पाहिजे आणि हे सर्व क्लिकेबल झालेत. पहा, विजन, स्ट्रॅटर्जी, फ्री रिसोर्सेसमध्ये त्याने फ्री रिसोर्सेस टाकलेले आहेत, डाउनलोडेबल रिसोर्सेस, इवन इकडे कस्टमरशी कनेक्ट राहण्यासाठी फॉर्म सुद्धा टाकलेले. सपोज तुम्हाला याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील, पाहिलं मॅजिक, आपण आत्ता काही मिनिटाच्या अंतरात वेबसाईट बनवली. आता याच्यामध्ये आपल्याला जर काही चेंजेस करायचे असतील तर ज्या गोष्टी चेंज करायच्या ना तिकडे तुम्ही तुम्हाला क्लिक करायचंय आणि या एडिटर बटनला क्लिक करायचंय. तुम्ही डायरेक्टली इकडून एडिट सुद्धा करू शकता. Just wait. Okay, free resources, एडिटला click करतो. एडिटला क्लिक केल्यानंतर हा तुमच्यासमोर असा पूर्णपणे एडिटरचा option, unlock your business potential. Suppose मला इथे काही चेंजेस करायचे, मला इथे काहीतरी दुसरं टाकायचं आहे, तर मी इथे सुद्धा टाकू शकतो. हा potential with ten X ten X growth something. म्हणजे तुम्हाला जिकडे काही चेंजेस करायचे ते तुम्ही चेंजेस करू शकता आणि ही वेबसाईट आपण प्रिव्ह्यूमध्ये सुद्धा पाहू शकतो किंवा ज्यांना कोडिंगचं नॉलेज आहे त्यांना डायरेक्टली इकडे H T M L code किंवा जे काही कोडिंगचे सर्व सिक्रेट आहेत ते सुद्धा तुम्हाला इकडे पाहता येतात. आता आपण ही वेबसाईट तयार झाली, याला डायरेक्टली लाईव्ह करूयात. मी इकडे पब्लिश म्हणेल, ही आपली लाईव्ह पब्लिश झाली. पब्लिश झाल्यानंतर मी याला डोमेन कनेक्ट करेल, जो की आपल्या ऑटोमेशन ओएस मध्ये डोमेन कनेक्टिव्हिटीचा एक भाग येतो. सेटिंगमध्ये जाईल आणि इकडे सिलेक्ट डोमेन म्हणेल. मी माझा डिजिटल धनाजी हा डोमेन कनेक्ट करेल. याचं नाव देऊया आपण, पाथ देऊया कोच, कोच नावाची वेबसाईट आहे. अपडेट करूया आणि डायरेक्ट इकडे पब्लिश करूया की आपली आता वेबसाईट लाईव्ह झालेली. पाहण्यासाठी मी इकडे परत सेटिंगमध्ये जाईल, स्टेपमध्ये जाईल आणि ही पाहू शकता आपली वेबसाईट लाईव्ह झालेली आहे. अशा प्रकारच्या तुम्ही वेबसाईट बनवून तुमचा बिझनेस सुद्धा करू शकता. पहा, digital Dhanaji dot com coach, पूर्णतः आपली वेबसाईट रेडी झालेली काही वेळाच्या अंतरात. हे आहे मॅजिक ए आयचं. So thank you. कमी वेळात जास्त पोटेन्शियलने जास्त ग्रो करण्यासाठी आपल्याला ए आय फनलचा वापर करायचा आहे. So thank you for watching. Bye bye.